सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला तीव्र विरोध होताना दिसत आहे. आपण सध्या आहोत शिरपली या गावामध्ये आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रचंड विरोध गावकरी आणि शेतकरी करताना दिसत आहेत. या प्रकल्पामध्ये हजारो हेक्टर जमीन शेतकऱ्याची जात आहे. संपूर्ण हा पट्टा जे आहे ते सुपीक असून हे सुपीक जमीन या प्रकल्पामध्ये जात असल्याने हे प्रकल्पामध्ये जमीन जात असल्याने हे शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलेला आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल, हा प्रकल्पाला आपण का विरोध करताय?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हा प्रकल्प जो आहे तो सुपीक आणि कसदार जमीन बुडून हा प्रकल्प केला जात आहे. या प्रकल्पाची मागणी कोणीच केलेली नाही आहे. या आधी सुद्धा 2 वेळा हा प्रकल्प रद्द झालेला आहे. लोकांच्या रेट्यापायी किंवा चुकीचं DPR असल्यामुळे रद्द झालेला आहे. आणि आता ह्या प्रकल्पाची मागणी नसताना यांच्या छाताड्यावर हा प्रकल्प लादून एवढी सुंदर सुपीक जमीन बुडून काही फायदा होणार नाहीये. आता विद्युतचा विषय राहिला तर वेगवेगळे पर्याय उपलब्ध झाले आहे, सोलर झालं आहे. मग सगळ्या याच्यात विद्युत निर्माण होत असताना विद्युतसाठी एवढी सुपीक जमीन बुडवणं योग्य नाही आहे. आणि ही जी जमीन आहे आपल्या तालुक्यातली 1 नंबरची जमीन आहे आणि एवढे चांगले शेतकरी सगळं असताना इथं हे फक्त आर्थिक सिंचनासाठी या प्रकल्पाचा अट्टहास केला जात आहे. बाकी कोणाला विकास करायचा नाहीये, फक्त स्वतःच्या विकासासाठी, स्वतःची चुमडी भरण्यासाठी हा प्रकल्प लादला जात आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
निश्चितच हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या हिताचा नसून स्वतःच्या हिताचा असल्याचा आरोप देखील होता. आपल्यासोबत दुसरे काही प्रकल्प विरोधी संघर्ष समितीचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, प्रकल्प काय विरोध करताय?
विध्वंस करून विकासाला आम्ही काही महत्त्व देणार नाही. आम्हाला विध्वंस करून विकास नको आहे आणि असाही विकास सहजगत्या होऊ शकते. बॅरेजेस करून, उच्च पातळी बंधारे बांधून आणि सौर ऊर्जा मिळून लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून तुमचं इरिगेशनही होते आणि विद्युतचा प्रश्न सुटते. म्हणून हे सोपे मार्ग, सोपे रस्ते असताना आज कालबाह्य झालेले आहे. धरण हे कालबाह्य झालेले आहे. जमीन देशाची शेती पिकवणारी, अन्न पिकवणारी जमीन आहे कमी कमी होत चाललेली आहे आणि त्यात हे आगाऊचे सोंग करायला लागले आणि एकही शेतकरी, एकही महाराष्ट्रातलं धरण प्रॉफिट अँड बेनिफिटच्या त्या रेशोमध्ये बसलेलं नाही आहे. सगळे हे झाले, 100% खर्च करते आणि 20% इरिगेशन नाही. महाराष्ट्रातल्या एकाही ठिकाणच्या धरणाचं नाही आहे. मग हे कोणतं फायद्याची गोष्ट करायला लागले तुम्ही? म्हणून हे धरण नको.
निश्चितच गावकरी आणि शेतकरी बी आहेत. का पुढची काय भूमिका असणार आपली?
सर, हा प्रकल्प आमच्या शेतकऱ्याच्या हिताचा नसून हे शेतकऱ्याला बर्बाद करणारा प्रकल्प आहे. आमचा 2009 पासून हा संघर्ष चालू आहे. 1962 पासून हा संघर्ष चालू होता सर. 2009 मध्ये याला तत्वतः मान्यता मिळाली, रद्द केला होता.
आणि आता हा नवीनच जे 2025 मध्ये पावसाळी अधिवेशनात आमदार साहेबांनी ह्या सभागृहात प्रश्न मांडून उपस्थित करून हा प्रकल्प मंजूर करण्याचा प्रयत्न केला आहे. तथापि इथं कुण्याही शेतकऱ्याला विश्वासात घेतलेला नाही. माझं एवढंच म्हणणं आहे सर तुम्हाला की जर प्रकल्प करायचा असेल, विद्युत प्रकल्प, तुम्हाला सौर पॅनल आहे तर आमच्या हिमायतनगर तालुक्यामध्ये 1000 एकर जमीन सौर पॅनलसाठी दिली आहे. आमच्या जवळच्या नदीकाठच्या एरियामध्ये गावठाण जमीन भरपूर शिल्लक आहे, 20-20 एकर जमीन शिल्लक आहे. तर जर सौर पॅनल दिले तरी आमच्या गावाला वीज पुरवठा होते. शेतकरी सौर पॅनल विकत घेत आहेत सर, कोणी कोटेशन देऊन विकत घेत आहेत. त्यांना जर सौर पॅनल दिले तुम्ही त्यांची SDC मार्फत तुम्ही वीज वापस घेऊ शकता. आणि या प्रकल्पाला आमचा कडाडून विरोध आहे सर, की आम्ही जमीन सोडणार नाही, जान देंगे पर जमीन नहीं देंगे सर.
मला सांगा, आता हे प्रकल्प होत आहे, याच्यात किती हेक्टर जमीन चालली आणि किती गाव प्रभावित होणार आहे?
तर 2009च्या माहितीप्रमाणे 2009ला सांगितलं गेलं होतं, तर आमच्या मराठवाड्यामधून 14 गावे आणि विदर्भातून 29 गावे. तर मागच्या 2009च्या वेळेस सरकारने सांगितलं होतं की 6.5 TMC पाणीचं हे धरण होणार आहे. तर तेव्हा एवढे गावं जात होती. तर यावेळेस तर 10 TMCचं धरण आहे. तर या आणि सरकार दिशाभूल करत आहे का एकही गाव जाणार नाही किंवा जमीन जाणार नाही. त्यावेळेस एवढे गावात जात होते, तर आता का जाणार नाहीत? म्हणून आमचा हा धरणाला संपूर्ण विरोध आहे. आम्हाला हे धरण नकोच आहे.
निश्चितच मला सांगा की धरणाला तीव्र विरोध होत आहे, आता पुढची भूमिका काय असणार आहे, आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
प्रथमतः आम्ही जे आता विरोध करतो ते आम्ही कुठल्याही माहितीच्या आधाराखाली नाही, पण जे आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहे आणि जलसंपदा खात्याचे मंत्री आहे, त्यांनी जी विधानसभेमध्ये क्लिप दिली त्याच्याच माहितीच्या आधारे आमच्या लोकांमध्ये भयभीतीचं वातावरण असल्यामुळं आम्ही त्यांच्याच आधारे विरोध करत आहोत. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये आमच्यापर्यंत सखोल माहिती येईल, त्यावेळेस आमचा विरोध हा कडाडाने राहील आणि आम्ही वेळ प्रसंगी जान देईल पण जमीन नाही देणार. आणि विरोध एवढा तीव्र झालेला आहे की आज शेतकऱ्याच्या वातावरण एवढं भयभीत झालेलं आहे की आमची किती जमीन जाणार आहे. त्यांनीच सांगलं याच्यामध्ये 6500 1000 हेक्टर जमीन पाण्याखाली जाणार आहे आणि 35,000 क्षेत्रफळ दुसऱ्याच कुठल्या तरी तालुक्यातल्या जिल्ह्याचं ओलिताखाली येणार आहे. ते आमची जमीन बुडून दुसऱ्याला जर पाणी देत असतील तर हे आम्हाला मान्य नाही आहे.
निश्चितच हे होते गावकरी शेतकरी, जान देंगे फिर जमीन नहीं देंगे अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे ह्या धरणावर आता पुन्हा कशा पद्धतीचं आंदोलन शेतकरी उभारतील आणि सरकार ते कसं हाताळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
लढेंगे, लढेंगे.
Saam TV news, Sirpali, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.